बीडच्या राजकारणात ज्या अण्णांना महत्त्व आहे त्या तीन अण्णांपैकी एक असलेले राजाभाऊ अण्णा मुंडे आणि त्यांचे पुत्र babri munde हे येत्या काही दिवसात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत. ज्यांनी गोपीनाथ मुंडेंपासून बीडचं राजकारण पाहिलं, ज्यांनी गोपीनाथ मुंडेंच्या सोबत राहत Beed जिल्ह्यात भाजपा वाढवली, ते raja bhau munde आता राष्ट्रवादीमध्ये जात आहेत. नेमकं काय कारण आहे आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, मुंडे साहेबांपासून तुम्ही सोबत होता, परंतु आता मात्र वेगळा निर्णय घेत आहेत.
मी 1990 पासून मुंडेसाहेब विरोधी पक्ष नेते होण्यापूर्वीपासून गेले 38, 35, 40 वर्ष मुंडे साहेबासोबत सोबत घरात काम केलेलं आहे. परंतु गेल्या या एक वर्षा विधानसभेच्या निवडणुकीपासून राजकीय वातावरण खराब झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यामुळं हा नाईलाजा निर्णय घेण्याची पाळी आलेली आहे. मुंडे साहेबाचा कार्यकाळ काही नसतानाही चांगला होता, सत्ता असो नसो आम्ही मुंडे साहेबासोबत राहिलो. पण तुम्ही आता सरकार आपलं असूनही मला बाहेर पडण्याची गरज पडलेली आहे असं प्रश्न निर्माण झालेला आहे.
तुम्ही गोपीनाथ मुंडेंचंही राजकारण बघितलंय, जिल्ह्याचं असेल राज्याचं असेल, आणि आता पंकजा मुंडेंच्या नेतृत्वाखाली देखील तुम्ही गेले 10 वर्ष काम केलंय. काय फरक जाणवतोय नेमकं, कार्यकर्ते दूर जाण्याचं कारण काय?
मुंडे साहेबाचं राजकारण समुद्रासारखं शांत आणि चांगलं होतं, सर्व कार्यकर्त्याला सर्व समान आणि चांगला असं सक्रिय होतं. असं राजकारण ताई झालेलं नाही.
काय नेमकं कारण असावं?
आता ताईचं कारण त्यांचं वैयक्तिक काय, त्यांच्याविषयी वैयक्तिक आम्ही काही ताईचं आमचं वैयक्तिक असं काही ताईचे आणि माझे मतभेद नाही, राजकीय मतभेद आहेत.
नक्कीच आता आगामी वाटचाल ही अजित पवारांच्या नेतृत्वाखाली असणार आहे.
Beed जिल्ह्याच्या व वडवणी, Beed, माजलगाव या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेसची गरज आहे. त्यांचा विकास आणि आपला विकास जर पाहिलं तुलनेने फार आपण मागं आहोत. म्हणून अजित पवारांच्या नेतृत्वाखाली प्रकाशराव सोळंके यांच्या सहकार्यानं राष्ट्रवादीत प्रवेश करून वडवणी माजलगाव मतदारसंघाचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रवेश केलेला आहे.
नक्कीच आपल्यासोबत babri munde देखील आहेत. तर काय सांगाल, पंकजाताईंनी अनेकदा भाषणात उल्लेख करताना मानसपुत्र असा उल्लेख केला होता तुमचा, परंतु आता तोच पुत्र कुठेतरी आईपासून वेगळा होतोय, राजकारणात काही वेगळे निर्णय घेतोय.
नाही, मानसपुत्र म्हणून असं काही उल्लेख केला वगैरे अशातला काही जो अपप्रचार म्हणा जो होतोय, हे काही आम्हालाही माझ्याही बुद्धीला न पटणार आहे आणि त्यात काही तथ्यता नाही आहे. कारण की आम्ही ताईंना आमच्या आईसारखं, बहिणीसारखं, म्हणजे प्रत्येक गोष्टीत त्यांना आम्ही त्या पद्धतीनं पाहिलं, त्या पद्धतीने वागलो, त्या पद्धतीने राहिलो. आणि उद्याही एक कौटुंबिक नातं जे कालही बहीण म्हणून, आई म्हणून किंवा घरातली प्रमुख व्यक्ती म्हणून जे मान आदर त्यांच्याविषयी आमच्या मनात कायम आहे आणि कायम राहील. परंतु प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला ती जमू शकत नाही, हे जे तितकंच काल मात्र सत्य आहे ते आहे की राजकारणात जे काही गोष्टी आवश्यक असतात त्या गोष्टी त्या स्वतःत बदल म्हणा किंवा त्या गोष्टी त्या करू शकत नाहीत. मग आता भविष्यातही करू शकतात, मग आपण का वेळ नाही थांबू शकलात? तर खरोखरच आजचं जे युग आहे, ज्या पद्धतीनं राजकारण ह्या महाराष्ट्राच्या संस्कृतीला अभिप्रेत नव्हतं, ते राजकारण ह्या पूर्ण महाराष्ट्रात गेली 5-7 वर्षापासून चालू आहे. तर त्या पद्धतीनं आता त्या राजकारणाला सोबतीला धरून आत्ता सांगितल्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांची जी विकासाची दूरदृष्टी आहे, तीच दूरदृष्टी आमच्या माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करत आहोत.
नक्कीच आपण जर बघितलं तर कुठलीही निवडणूक असू द्या, लोकसभेची असू द्या, विधानसभेची असू द्या, तुम्ही कायम पंकजा मुंडेंच्या प्रचारासाठी त्यांच्या कार्यक्रमात कुठल्याही अग्रभागी असायचात, परंतु असं काय कारण घडलं की तुम्ही त्यांना सोडताय आता?
मी आता तेच तुम्हाला सांगितलं की राजकारण खूप पुढे गेलंय आणि आताचं जर युग बघितलं, आताची जर पिढी जर बघितली तरी आता कोणासाठी थांबायला तयार नाहीये. परंतु जर हीच गोष्ट आपण जे
हे बदललेलं राजकारण जमत नाही का त्यांना?
तर हे मी त्यांचं मी नाही सांगू शकत, पण आपण लोकांना बदलू शकत नाही. लोकांची जर पिढी जर आता इतक्या पुढच्या वेगाने इतकी पुढे गेली असेल, जग इतक्या पुढे जाते, तर तुम्ही लोकांना सगळ्यांना बदलण्यासाठी त्याच्यापेक्षा तुम्ही स्वतः बदल केला पाहिजे आणि त्या पुढच्या पिढीप्रमाणे आपण त्यांच्या सोबतीला चाललं पाहिजे आणि त्यांना जे पाहिजे, जे आवश्यक आहे आजच्या पिढीला, जे आजच्या राजकारणात राजकीय लोकांना आवश्यक आहे त्या पद्धतीने आपण ते ध्येय धोरण ठेवून चाललं पाहिजे. आपण हजारो लोकात बदल करण्याचा प्रयत्न केला ते होत नसेल तर कुठेतरी आपल्यात बदल करून आपण काळानुरूप त्या हिशोबाने चाललं पाहिजे. त्या पद्धतीने इतर सगळे सर्वेसर्वा जुने जाणते लोक सुद्धा त्या पद्धतीने काम करतायत आणि आपल्यात कुठेतरी बदल होत नाही. हे बघितलं
कार्यक्रमापूर्वीच धनंजय मुंडे यांचा फोटो बॅनरवर नाही याची देखील चर्चा होते, कुठेतरी गटबाजी असल्याचं दिसतंय.
नाही, गटबाजी वगैरे अशातला काही भाग नाही, कारण की आम्हाला माजलगाव मतदारसंघात आम्ही या ठिकाणी काम करत होतो. माजलगाव मतदारसंघातले आमदार गेली 5 टर्म झालं या ठिकाणी या मतदारसंघाचे आमदार आहेत. Beed जिल्ह्यातले सर्वात सिनियर अभ्यासू आमदार म्हणून त्यांची या महाराष्ट्रभर या ठिकाणी ओळख आहे. म्हणून साहजिकच कामाची पद्धतही त्यांची तेवढीच आजही तरुणाला लाजवेल एवढ्या वयातही या पद्धतीने आहे. म्हणून त्या कामाच्या सत्कार्याला पाठिंबा म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्यांच्यासोबत काम करण्याचा निर्णय या ठिकाणी मतदारसंघाच्या भविष्यासाठी केलेला आहे.
नक्कीच बदलत्या काळात बदलत्या राजकारणानुसार निर्णय घ्यावे लागतात आणि त्यामुळेच आम्ही हा निर्णय घेतोय असं आता babri munde यांनी सांगितलंय. आता एकंदरीतच आगामी काळात राष्ट्रवादी अजित पवारांच्या नेतृत्वाखाली Beed जिल्ह्यात मजबूत होत आहे असंच दिसतंय. आता आगामी काळातलं राजकारण कसं राहणार आणि पंकजा मुंडेंना या सगळ्या परिणामांचा कसा सामना करावा लागणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. उदय नागरगोजे, pudhari news, Beed.